आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत महाराष्ट्र आणि देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा समाजाच्या ओबीसी मागणीपासून ते शिक्षकांच्या गुणवत्तेपर्यंत, भारत सिंगापूर व्यापारी संबंधांपासून लातूरमधील धक्कादायक गुन्ह्यापर्यंत आणि प्रख्यात गायक अभिजित यांच्या प्रकृतीबाबत चिंताजनक बातमीपर्यंत आजच्या बुलेटिनमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या बुलेटिनला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. मराठ्यांची सरसकट ओबीसीची मागणी स्वीकारलेली नाही, सीएम Devendra Fadnavis यांचे स्पष्टीकरण. मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या मागणीवरून महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नुकतंच या संदर्भात स्पष्ट वक्तव्य केलं आहे. त्यांनी म्हटलं की मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी शासनाने स्वीकारलेली नाही. ही मागणी मराठा समाजाचे नेते Manoj Jarange Patil यांनी सातत्याने लावून धरली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने अनेक आंदोलने केली, ज्यात जालना येथील अंतरवाली सराटी येथील उपोषणाचा समावेश आहे. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी केलेल्या लाठीमारामुळेही बराच वाद निर्माण झाला होता. फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, पण त्यासाठी कायदेशीर मार्गांचा अवलंब करावा लागेल. मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच एस ई बी सी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये रद्द केला होता, कारण तो पन्नास टक्के आरक्षण मर्यादेचं उल्लंघन करत होता. यामुळे सरकारसमोर कायदेशीर अडचणी आहेत. फडणवीस यांनी असंही नमूद केलं की मराठा समाजाच्या मागण्यांवर चर्चा सुरू आहे आणि लवकरच यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल. दुसरीकडे ओबीसी समाजानेही या मागणीला जोरदार विरोध केला आहे. जालना येथे ओबीसी समाजाने मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात आंदोलन केलं आणि सरकारने याबाबत स्पष्ट खुलासा करावा अशी मागणी केली आहे. मराठा आणि ओबीसी समाजातील या तणावामुळे राज्यातील सामाजिक वातावरण तंग झालं आहे. येत्या काही दिवसात यावर काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिक्षकांच्या गुणवत्तेत महाराष्ट्र देशात आघाडीवर, प्रशिक्षित शिक्षकात महिलांची संख्या अधिक. महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रातून एक अभिमानास्पद बातमी समोर येत आहे. शिक्षकांच्या गुणवत्तेत महाराष्ट्र देशात आघाडीवर आहे आणि विशेष म्हणजे प्रशिक्षित शिक्षकांमध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत शिक्षकांच्या नियुक्ती आणि प्रशिक्षणावर विशेष भर देण्यात आला आहे.
शिक्षण पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी उत्तीर्ण शिक्षकांची नियुक्ती अनिवार्य करण्यात आली आहे, ज्यामुळे शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षकांचा दर्जा वाढला आहे. राज्यातील प्राथमिक शाळांमध्ये शिक्षकांच्या नियुक्त्या आणि त्यांच्या व्यावसायिक विकासासाठी नियमित प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जात आहे. यामुळे शिक्षकांना नवीन शैक्षणिक तंत्रज्ञान आणि अध्यापन पद्धतींची माहिती मिळत आहे. विशेषतः ग्रामीण भागात शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी सरकारने पावले उचललेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल. महिलांच्या सहभागाबद्दल बोलायचं झालं तर प्रशिक्षित शिक्षकांमध्ये महिलांचं प्रमाण वाढत आहे, जे लैंगिक समानतेच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल आहे. शिक्षण क्षेत्रात महिलांचा वाढता सहभाग विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. मात्र काही आव्हानेही आहेत. ग्रामीण भागात अजूनही काही शाळांमध्ये शिक्षकांच्या रिक्त जागा आणि अनुभवी शिक्षकांचा अभाव ही समस्या कायम आहे. यावर मात करण्यासाठी सरकारने शिक्षकांच्या बदल्यांवर नियंत्रण ठेवण्याचं आणि त्यांना शैक्षणिक कामांवर लक्ष केंद्रित करण्याचं धोरण स्वीकारलं आहे. यामुळे महाराष्ट्रातील शिक्षणाचा पाया अधिक मजबूत होत आहे. भारत सिंगापूर व्यापारी संबंधात काही राज्यांचीही असेल महत्त्वाची भागीदारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वक्तव्य. भारत आणि सिंगापूर यांच्यातील व्यापारी संबंधांना नवं बळ मिळालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकत्याच सिंगापूर दौऱ्यात सांगितलं की दोन्ही देशांमधील व्यापारी संबंध वाढवण्यात भारतातील काही राज्यांची महत्त्वाची भूमिका असेल. या दौऱ्यात भारत आणि सिंगापूर यांच्यात अनेक करार झाले, ज्यात तंत्रज्ञान, शिक्षण आणि हरित ऊर्जा यांसारख्या क्षेत्रात समावेश आहे. पंतप्रधानांनी सिंगापूरमधील उद्योजकांना भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि तमिळनाडू यांसारख्या राज्यांना या व्यापारी भागीदारीतून मोठा फायदा होऊ शकतो. महाराष्ट्रातील मुंबई आणि पुणे ही शहरे तंत्रज्ञान आणि स्टार्टअप हब म्हणून ओळखली जातात, तर सिंगापूर हे आशियातील आर्थिक केंद्र आहे. या दोन्ही देशांमधील सहकार्यामुळे नवीन रोजगार संधी निर्माण होऊ शकतात आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. सिंगापूरमधील कंपन्यांनी भारतातील स्मार्ट सिटी प्रकल्प, डिजिटल इंडिया आणि मेक इन इंडिया योजनेत रस दाखवला आहे. पंतप्रधानांनी असं नमूदही केलं की भारतातील तरुण पिढी आणि सिंगापूरचं प्रगत तंत्रज्ञान यांचा मेळ घातल्यास दोन्ही देशांना फायदा होईल. या दौऱ्यामुळे भारत सिंगापूर संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. लातूर क्राईम सुटकेसमध्ये मिळाला होता महिलेचा मृतदेह, पतीसह पाच जणांना अटक, एआयच्या मदतीने गुन्ह्यांचा तपास. लातूरमधून एक धक्कादायक गुन्हा समोर आला आहे. एका महिलेचा मृतदेह सुटकेसमध्ये आढळल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास तातडीने सुरू केला. या गुन्ह्यात महिलेच्या पतीसह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय ची मदत घेतली, ज्यामुळे संशयितांपर्यंत पोहोचणं शक्य झालं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला गेले काही दिवस बेपत्ता होती. तिचा मृतदेह एका सुनसान ठिकाणी सुटकेसमध्ये सापडला, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली. प्राथमिक तपासात हा खून वैयक्तिक वैमनस्यातून झाल्याचं समोर आलं आहे. ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने पोलिसांनी C C T V footage, mobile data आणि इतर डिजिटल पुराव्यांचं विश्लेषण केलं, ज्यामुळे संशयितांना पकडण्यात यश मिळालं. लातूर पोलिसांनी या प्रकरणात तपासाला गती दिली असून गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी पुरावे गोळा केले जात आहेत. या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि संशयास्पद गोष्टींची माहिती तात्काळ कळवण्याचं आवाहन केलं आहे. प्रख्यात गायक आणि संगीतकार अभिजित कोमामध्ये, गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल, चाहत्यांना धक्का. मनोरंजन विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध संगीतकार आणि गायक अभिजित मजुमदार कोमामध्ये गेले आहेत. त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर असून त्यांना भुवनेश्वरमधील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही बातमी समोर आल्यानंतर त्यांचे चाहते आणि संगीत क्षेत्रातील कलाकारांना मोठा धक्का बसला आहे. अभिजित मजुमदार यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात आणण्यात आले होते, जिथे डॉक्टर्सने त्यांना तातडीने I C U मध्ये ठेवले. सध्या ते कोम्यात असून डॉक्टरांची एक टीम त्यांच्या प्रकृतीवर सतत लक्ष ठेवून आहे. त्यांच्या आजाराबद्दल कोणतीही सविस्तर माहिती अद्याप समोर आलेली नाही, परंतु त्यांची गंभीर स्थिती पाहता डॉक्टरांची टीम अथक प्रयत्न करत आहे. अभिजित मजुमदार हे ओडिसाच्या संगीत उद्योगातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी आपल्या मधुर आवाजाने आणि संगीताने लाखो लोकांच्या हृदयात स्थान निर्माण केले आहे. त्यांची गाणे केवळ ओडिशाच नाही तर देश विदेशात ही लोकप्रिय आहे. ते लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना केल्या जात आहे. अभिजित मजुमदार यांनी आपल्या प्रतिभेने अनेक तरुण कलाकारांना प्रेरणा दिली आहे. त्यामुळे ही घटना ओडिशाच्या संगीत क्षेत्रासाठी एक मोठा धक्का आहे. त्यांचे चाहते सोशल मीडियावर त्यांच्यासाठी भावनिक संदेश पोस्ट करत आहेत. याशिवाय ते लवकर बरे होण्याची प्रार्थना करत आहेत. आजच्या बुलेटिनमधून आपण मराठा आरक्षणाच्या मागणीपासून ते शिक्षण, व्यापार, गुन्हेगारी आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेतल्या. तुम्हाला काय वाटतंय पूर्ण घडामोडींवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. उद्या भेटूया अशाच नव्या बुलेटिनसह. तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.